Hi guys, Marathi cute फॅमिलीमध्ये आपलं स्वागत आहे. मी माझ्या स्वराज हॉटेलमध्ये कसं चिकन बनवते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आता मी चुलीवर पातेलं ठेवले, त्याच्यात तेल घालून घेते. तेल घालून झाल्यावर त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला टाकणार आहे. काळी मिरी, लवंग, दालचिनी, मोठी इलायची, स्टारफूल आणि तेजपत्ता आणि मग कांदे घालून घेते. कांदे चांगले लालसर रंगावर मी परतून घेणार आहे, कारण की कांदा लालसर झाल्याशिवाय ग्रेव्हीला चव येत नाही. कांदा चांगला लालसर झाला आहे. आता त्याच्यात बारीक चिरलेलं टमॅटो घालते. टमाटर चांगलं शिजवून घेईन. थोडंसं पाणी घालेन, कारण की चूल खूप फास्ट पेटते, तर खाली न लागावं आणि तेलाचा वापर कमी करायचा आहे, कारण की हेल्थसाठी तेल चांगलं नसतं, म्हणून थोडंसं पाणी घालणार आणि टॅमॅटो चांगलं शिजवून घेणार. त्याच्यात मीठ घालणार म्हणजे टॅमॅटो लवकर शिजतो. टॅमॅटो चांगलं शिजून झाल्यावर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धनिया पावडर घालणार आहे. धनिया पावडर त्याच्यामध्ये थोडंसं परतून झाल्यावर थोडंसं पाणी घालणार, कारण की ड्राय मसाले लवकर खाली चिकटतात. ते चिटकावे न म्हणून जळण्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. आता ह्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. वरती तेल सुटलं की मसाले शिजले, हे त्यांचं साईन आहे की तेल सुटल्यावर मसाले शिजतात. चांगलं तेल सुटले, आता आपण चिकन घालून घेऊया त्याच्यामध्ये. चिकन चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि चिकन चांगलं परतून घेतलं की त्याच्यामध्ये थोडे बटाटे घालून घेऊया, कारण की बॉयलर आहे तर चिकनसोबतच बटाटे घालावे लागतात. गावठी असेल तर बटाटे आपण हाफ डन झाल्यावर घालतो, पण बॉयलरसोबतच घालावे लागतात, कारण की ते लवकर शिजतं. आता थोडं झाकण देऊन शिजून घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये थोडं कोमट पाणी घालूया आपण. त्याच्यानंतर आपण पूर्ण पाणी वरती ढाकणावर गरम करून करूनच ग्रेव्ही रेडी करणार. थंड पाण्याचा वापर करणार नाही आपण, कारण की थंड पाणी टाकल्यावरती काय होतं, कुकिंग प्रोसेस स्लो होते, त्याच्यामुळे व चिकनचा कलर पण व्हाईट होतो आणि ग्रेव्ही हवी तशी चवीला लागत नाही. म्हणून पाणी आपण चांगलं परातीवर गरम करून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही, आम्ही चुलीवर करतो आहे, तर चुलीच्या जेवणाच्या चवीची तर काय बातच वेगळी असते. असंच पाणी गरम करून करून आपल्याला ग्रेव्ही रेडी करायची आहे. ग्रेव्ही चांगली रेडी झाली की मग आपण पुढची प्रोसेस करायची. चिकन आणि बटाटा थोडा शिजत आला की मग आपण पुढचं प्रोसेस करूया.
आता पुन्हा एकदा आपण पाणी ठेवलेलं आहे परातीत. हे पुन्हा 5 मिनटात पाणी गरम होतं. आपल्याला 20 एक मिनटं लागतात चिकन चांगलं शिजण्यासाठी. बघू शकता परातीत पाणी बॉईल झालं आहे चांगलं. तेच पाणी आपण पुन्हा आपल्या चिकनमध्ये ओतून घ्यायचं. आता आपला बटाटा शिजला आहे की नाही आपण चेक करूया. बटाटा जर आपला हाफ डन झाला असेल, म्हणजे 70 to 80% cook झालेला आहे आता आपला बटाटा. बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं घालून घेऊया, सुकं खोबरं. सुकं खोबरं हे आम्ही सुकं खोबऱ्याला भाजून चुलीवरती त्याचं मिक्सरमध्ये त्याला चांगलं वाटून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं टाकल्यावर मीठ घालूया. मगाशी टमाटरमध्ये मीठ घातलं होतं थोडंसं आपण. आता चिकनला आणि ग्रेव्हीपुरतं मीठ घालून घेऊया. टमाटरमध्ये मीठ जास्त घातल्यावर कधी ते कमी जास्त होण्याची शक्यता असते, म्हणून ग्रेव्ही रेडी झाल्यावरच मीठ घालायचं. आता आपण पुन्हा एकदा ढाकण देऊन शिजून घेऊया, कारण की खोबरं शिजायला हवं, नाहीतर खोबरं वरती तरंगतच राहतं आणि दाताखाली येतं, मग ते चांगलं पण लागत नाही आणि दाताला लागतच राहतं खोबरं. आता आपल्याला जर ग्रेव्ही घट्ट झालेली वाटली तरच हे पाणी घालायचं, नाहीतर मग तशी आपली ग्रेव्ही ठीक आहे, आपल्याला पाणी घालायची काही गरज नाही आहे. आपली ग्रेव्ही व्यवस्थित झाली आणि बटाटा पण आता बघू शकता पूर्णपणे शिजलेला आहे. चिकन पण आपलं शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन मसाला आणि आमच्या स्वराज हॉटेलचा सिक्रेट मसाला जो आम्ही वापरतो, आम्ही स्वतः रेडी करतो, तसे आम्ही सगळेच मसाले स्वतःच बनवतो. आम्ही कुठलाच मसाला मार्केटमधून आणत नाही. चिकन मसाला आणि मटन मसालाच आमचा मार्केटचा आहे. नाहीतर हळद, धनिया पावडर, आगरी मसाला हे सगळं आम्ही स्वतः बनवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात भरपूर कोथिंबीर घालू. कोथिंबीरीमध्ये कंजूसपणा नाही. भरपूर कोथिंबीर घालून आता आपलं चिकन रेडी आहे. आता आपण चुलीवरनं उतरून घेऊया. चुलीवरनं उतरवलेलं आहे. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.